तर हॅलो आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेत 10, तसं बघायला गेलं लेटच झालं आहे. तर मी आज चालू आहे कलमं लावायला. कलमं म्हणजे काजू कलम लावायचा सध्या सीझन चालू आहे, म्हणजे पावसाच्या सुरुवातीला लावतात. आम्हाला थोडंसं लेट झालं आणि आज खरं तर 8:30ला निघायला पाहिजे होतं, तर थोडंसं लेट झालं काही कामानिमित्त. ठीक आहे, आज कसा कसा ब्लॉग बनतो आहे ते आता आपण बघूया. आणि सध्या काजू कलम आपण इथे आणून ठेवलेली आहे, बघा ही आहेत काजू कलम. मग पावसाळ्याच्या आता कसं थोडं लेटच झालं, पावसाळ्याच्या ह्याच्या अगोदर लावायला पाहिजे होती, पण ठीक आहे, असो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे असा. फक्त एवढाच प्रॉब्लेम असतो की कधी कधी आपण खड्डा खणतो त्याच्यामध्ये पाणी वगैरे जाऊन राहतातच. पण आता सध्या आज काय पाऊस नाही आहे, जराच पावसाने जर काहीतरी मेहरबानी केली तर आपल्याला यशस्वीरित्या काजू कलमं लावता येतील. तशी आता आपल्याला तसं काय जवळपास जायचं नाही, खूप लांब जायचं आहे. म्हणजे कसं ही सगळी काजू कलमं घेऊन आपल्याला वरती उंच डोंगरात चढायला जायचं आहे आणि तिथे पोचायला साधारण 15-20 मिनटं लागतात आणि पूर्ण सरळ अशी उभी चढण आहे, त्याच्यामुळे थोडंसं म्हणलं आता 5 कलम आपल्याला घेऊन जायला पाहिजेत. म्हणजे एका कलमाचं पकडायला गेलं तर साधारण 6-7 किलो वजन होतं. तर ठीक आहे, व्हिडिओ आता आपण पुढे कसा बनतो ते बघूया आणि आवडला तर लाईक करा, पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला, आता या कलमांचा प्रॉब्लेम काय आहे की आता ही जी कलमं आहेत घेऊन जातो ते वाटेत काजूची झाडं वगैरे येतात, जसं तुम्ही बघताय. आता ती काजूची झाडं येतात आणि ते कलमं अडकतात त्याच्यामध्ये, आणि कधी कधी काय होतं कलम तुटतं, काय उपयोग नाही होत त्यांचा, म्हणून त्यांना थोडंसं सांभाळून घेऊन जावं लागतं. त्यांना भरपूर जपावं लागतं एखाद्या लहान बाळाप्रमाणे. तर मग त्याचा उपयोग आता त्याची हे बघा अडकलं. आता मग कसं होतं, त्याची माती वगैरे घळली किंवा पानं वगैरे तुटली, सगळं नुकसान पोचलं कलमाला, तर मग त्याचा काही उपयोग होत नाही. तर हे बघा मंडळी, हे आहेत खैराची झाडं. खैराची झाडं म्हणजे काय, यांना काटा असतो आणि यांच्यापासून जो आपण पानामध्ये कात टाकतो, ज्याने पानाला लाल लाल रंग येतो, तो या झाडापासून बनतो. आणि अशी इकडे भरपूर आहेत. तर आपण डोंगराच्या माथ्यावर पोचलो, आता आपल्याला फक्त खाली उतरायचं आहे. हो, हा आम्हाला बेकार होते.
तर मित्रांनो, काजूची कलमं आणि मी सुखरूप काजूच्या बागेत पोचलेलो आहे. आता फक्त ती कलमं लावायची आणि आमची कुत्री पण आलेत. भरपूर जमायला होते तिकडे खालून वरती यायला. थोडासा आराम करू आणि आता आपण कलमं लावायला सुरुवात करू. हे बघा, तिघांची गँग माझ्या पाठोपाठ काजूच्या बागेत आली. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असेल. हे बघा, ते चालले ती रुबी, हा वाला मिनी नाना, तो ब्लॅकवाला आहे तो नाना. तीनों खूंखार जानवर आहे.
एकतर कलम लावून झालेलं आहे, फक्त आता 30 बाकी आहेत.
तर मित्रांनो, कलमं लावून झालेली आहेत. टोटल 10 कलमं आणलेली, 10च्या 10 लावून झालेली आहेत. अजून पुढे पण लावायचे आहेत कलमं, साधारण 20-30 तरी कलमं लावायची आहेत. तर आता सगळी कलमं लावून झाली आहेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आता वाजलेत 1 वाजून 12 मिनटं. तर वेळ झाली आहे जेवायची, तुम्ही पण जेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या टॉपिकसोबत, तोपर्यंत बाय बाय.